निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमधून अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज हाती येते. कवठे धांदरफळचे सरपंच विकास घुले यांची आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत घरवापसी झाली आहे. माजी आमदार बाळासाहेब थोरात यांना मोठा झटका यावेळी इथून भेटत आहे. संगमनेर तालुक्यात अत्यंत प्रतिष्ठेची समजली जाणारी कवठे धांदरफळ ग्रामपंचायत निवडणुकीपूर्वी भाजपाचे सरपंच विकास घुले यांनी काही सदस्यांसोबत काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला होता. या प्रवेशानं तालुक्यात भाजपला तसेच अमोल खताळ यांना शह देण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु आज आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा घरवापसी करत कवठे धांदरफळचे सरपंच विकास घुले यांनी त्यांच्या काही सदस्यांसह महायुतीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांची पुन्हा घरवापसी झाल्यानंतर कार्यकर्त्यांमधून मोठं समाधान व्यक्त केलं जात आहे. यामुळे आता निवडणूक संपन्न झाल्यानंतर देखील संगमनेरचे वातावरण ऐन थंडीच्या दिवसात देखील तापलेलं दिसत आहे. अमोल खताळ आमदार होताच अनेक लोक अमोल खताळ यांना येऊन भेटत आहेत. त्यामुळे आता काही दिवसात संगमनेरमध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. सध्या तरी हे चित्र दिसत आहे. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
माननीय विकास घुले यांचा आज महायुतीमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. तरी गावच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी हे पाऊल उचललं, ते अतिशय योग्य केलं. धन्यवाद.
धांदरफळ गावचे सरपंच विकास घुले यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, परत घरवापसी केलेली आहे. आता गावच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे, महायुतीत प्रवेश केलेला आहे.